कर्जतमध्ये मिसळ कुठे चांगली मिळते हा प्रश्न आला की एकच उत्तर, भाई शिंदेंची मिसळ. झणझणीत मसाला, अस्सल घरगुती चव आणि प्रत्येक घासात वाह असं म्हणायला लावणारा स्वाद. शिंदेंची मिसळ म्हणजे चवीची खरी ओळख. कर्जतला आलात आणि भाई शिंदेंची मिसळ खाल्ली नाही तर तुम्ही मिसळची खरी चव अजून चाखलेलीच नाही. तर आजच या. कर्जतची मिसळ म्हणजे भाई शिंदेंची मिसळ. अधिक माहितीसाठी संपर्क नऊ शून्य सहा सात दोन शून्य आठ एक सहा.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका कोणत्याही क्षणी लागण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. याच अनुषंगाने भाजपच्या फायर नेत्या ज्यांच्या नावाची चर्चा अनेक दिवसांपासून सध्या नगरसेविका यादीमध्ये आहेत आणि नवी मुंबईकरांच्या प्रश्नांवर ते सतत आक्रमक बोलत असतात. काल सुद्धा त्यांनी आंदोलन केले, त्याच विषयावर आपण जाणून घेतोय. खरं तर काल खूप महिला घेऊन तुम्ही आलेल्या होत्या, जसं लोक तिकिटासाठी मागतायत तसं तुमच्यासाठी त्या भूखंड वाचवण्यासाठी सगळ्या महिला आम्हाला दिसून आलेल्या आहे. ते पण लाईटवर आंदोलन करण्यात आलं. काय अनोखं आंदोलन, कसं कशा बाबतीत होतं?
खरं सांगायचं म्हणजे नवी मुंबईमध्ये टक्केवारी आणि भूखंडांची हेराफेरी हा जणू काही म्हणजे रोज आपण जेवण करतो डाळ भात वरण लोणचं तशा पद्धतीने रोजचं काम असल्यासारखं भूखंडांची हेराफेरी केली जाते.
हम्म.
हा अत्यंत गंभीर मुद्दा आहे. कुठेतरी टेंडर काढायचे, कुठल्याही कामाची टक्केवारी घ्यायची आणि कामं चिटकवून द्यायची, सगळ्याचा सगळा तो जो बोजा आहे तो पडतो तो आम्हा सामान्य करदात्या नागरिकांवर पडतो. आणि आमच्या ज्या काही मागण्या आहेत, आमची जी काही मुलांसाठीची जी राखीव आरक्षणाची गोष्ट आहे, गार्डन म्हणा, जिम म्हणा, ह्या सगळ्या नाना नानी पार्क म्हणा, ज्येष्ठ नागरिक केंद्र, ह्या सगळ्या मागण्या बाजूला राहतात आणि त्या असलेल्या भूखंडांवरती हे भूखंडाचं श्रीखंड लाटून मोकळे होतात. तर या संदर्भातच नेरूळचा सेक्टर बावीस मधला प्लॉट क्रमांक बारा आणि बारा सी आणि बारा डी हा नवी मुंबई महानगरपालिकेचा जो डीपी प्लॅन आहे त्याच्यामध्ये जुन्या आणि नवीन दोन्हीमध्येही तो उद्यानासाठी राखीव होता आणि तो राखीव असलेला भूखंड त्याच्यावरती ज्या वेळेला हे याचं काम सुरू झालं पार्किंगचं, ते पार्किंगचं काम का सुरू झालं म्हणून आम्ही ज्या वेळेला परवा दिवशी आम्ही एक जनस्वाक्षरी मोहीम राबवली, ज्याच्यामध्ये आम्ही सेक्टर अठ्ठावीस सिटीझन फोरम आणि नवी मुंबई भाजपाच्या वतीने आम्ही एक जन आंदोलन करून जनस्वाक्षरी मोहीम केली.
हम्म. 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 हम्म.
त्यामध्ये पाचशे पेक्षा जास्त लोकांनी सह्या केलेल्या आहेत, मागणी केलेली आहे की हा बारा सी आणि डी जर भूखंड गार्डनसाठी राखीव आहे तर तो आम्हाला कृपया द्यावा. त्याच्यासाठी आम्ही माननीय आयुक्त साहेबांना मंगळवारीच जाऊन भेटून पण आलो. त्यावेळेला आम्हाला इतक्या खूप चांगल्या पद्धतीने माननीय आयुक्त साहेबांनी ट्रीट केलं आणि सांगितलं की तुम्ही अगोदर डीपी प्लॅन मध्ये काय आहे ते बघून संबंधित विभागाला भेटून आम्हाला तसा अभिप्राय कळवायला सांगा.
हम्म.
आणि त्यानुसार आम्ही तिथे गेलो असताना नगररचना विभागामध्ये सुद्धा माननीय सहाय्यक संचालक मान्य श्री सोमनाथ केकान साहेब त्यांनी सुद्धा आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं आणि हेच सांगितलं की आमचा अभिप्राय आम्ही कळवतो, हा बारा सी आणि डी हा आमच्याकडे सुद्धा उद्यानासाठीच राखीव आहे. एवढं सगळं झालं असताना आम्ही आश्वस्त झालो.
मग तो बिल्डर तो दिलाय कुणाला एवढा?
कार पार्किंगसाठी म्हणून तो राखीव असलेला भूखंड असा दाखवला जातोय आणि ती कार पार्किंगची योजना यांनी दाखवलेला आहे. यांनी एक मला एक अग्रीमेंट दिलेलं आहे, त्या अग्रीमेंटमध्ये असं शो होतंय की दोन हजार सतराला तीस मार्च दोन हजार सतराला सिडको बरोबर करार झाला आणि त्यानुसार बारा डी हा भूखंड
हम्म.
यांना देण्यात आलेला आहे कार पार्किंगसाठी. कोणाला का कोणाच्या तिथे कार पार्किंग होणार ते माहित नाही. हा प्लॉट कोणी कार पार्किंगसाठी मागून घेतला ते माहित नाही. फक्त आणि फक्त कार पार्किंग तिथे होणार, अर्ध गार्डन आणि अर्ध कार पार्किंग. अरे पण कार पार्किंग कोणाला? मागणी लोकांची गार्डनची आहे आणि तिथे कार पार्किंग व्हायला प्रत्येक सोसायटी आहेत तिकडे आणि ज्या तिथे बाजूला जी मंदिरांची लाईन आहे त्याच्या बाजूला ऑलरेडी सिडकोच्या प्लॅनमध्ये कार पार्किंगसाठीचा पार्किंग एक एरिया देण्यात आलेला आहे, तो तुम्ही डेव्हलप नाही करत आहे.
हो.
आणि लोकांच्या असलेल्या आरक्षित भूखंडावरती जो तुम्हाला सोयीस्कर आहे तोडण्यासाठी, तर तो तुम्ही तो तोडून करताय कशासाठी?
हम्म. हम्म.
म्हणून या गोष्टीला स्पष्ट आमचा आक्षेप आहे. माननीय आयुक्तांनी ज्या पद्धतीने आम्हाला हे दिलेलं आहे, शब्द दिलेला आहे, त्या पद्धतीने ते शब्द पाळतीलच आणि आम्हाला न्याय मिळवून देतील अशी आमची पूर्ण आशा आहे.
मग सिडको महापालिकेच्या अधिकारी संयुक्त विद्यमाने तो भूखंड लुटण्याचं काम सुरू केलं.
नक्कीच नक्कीच, कारण हे एखादं डिपार्टमेंट मला सांगा कसं काय करू शकते? या तिथे एखाद्या भूखंडावरती काय होतंय याची पहिली सुरुवातीला मान्यता मान्य कमिशनर साहेबांची घ्यावी लागते, नगररचना विभागाची घ्यावी लागते. त्या दोघांना याच्यातली काही माहितीच नाही. आणि हे कसं काय होतंय मग? एखादी एखादा विभाग नवी मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांना विचारल्याशिवाय आणि यांना विचारल्याशिवाय डायरेक्ट टेंडर कसं काय पास करू शकतो? हा तर सावळा गोंधळ आहे. आणि हा अशा पद्धतीने स्थानिक नगरसेवक आता तुम्हाला माहिती आहे अशा पद्धतीने अं
म्हणजे स्थानिक नगरसेवकांनी सगळं हे केलेलं आहे.
शंभर टक्के माझा शंभर टक्के हा आरोप आहे की हे त्यांनी त्यांना मिळणाऱ्या त्यांच्या नातेवाईकांना कॉन्ट्रॅक्ट जे दिले जातील त्यासाठीचा हा सगळा खाटाटोप त्यांनी घडवून आणलेला आहे. काही महानगरपालिकेच्या लालची आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांना हाताशी धरून हा सावळा गोंधळ त्यांनी केलेला आहे.
मॅडम, आता नगरपालिका केव्हाही लागू शकतं, महानगरपालिका, तुमच्या नावाची चर्चा सध्या यादीमध्ये नाव येत आहे, तुम्हाला उमेदवारी द्यावा असा भाजपाचं एक मत आहे किंवा लोकांमध्ये तुमच्या नावाची चर्चा आहे, कशी तयारी सुरू झालेली आहे?
हा नक्कीच प्रत्येक जण तयारी करतो तशी माझीही तयारी सुरू झालेली. बघा, दोन हजार पंधराला आपल्याकडे इलेक्शन झालेल्या होत्या, त्यानंतर दोन हजार पंधरा नंतर दोन हजार वीस ला ते होणं अपेक्षित होतं.
हम्म.
म्हणजे टर्म संपलेल्याला पण आता
दुसरी टर्म घ्यायची वेळ आली.
हा त्याच्यानंतरची सुद्धा दुसरी इलेक्शन लागायची टाइम होत, त्यालाही एक वर्ष झालं असतं दुसऱ्या टर्मचे इलेक्शन होऊन.
हम्म.
तर अशी पद्धत असताना अजून सुद्धा काही नगरसेवक माजी नगरसेवक म्हणून हे अशा पद्धतीने जे चुकीची कामं करतायत त्या गोष्टीला आम्ही आक्षेप नोंदवतोय.
हम्म.
पण मला या गोष्टीसाठी माझा पक्ष आणि आमचे नेते मला पूर्णपणे पाठिंबा देतील.
हम्म. खरं तर तुम्ही तयारी सुद्धा केलेली आहे प्रभागासाठी आणि काही असे पाच मुद्दे तुम्ही ठळक सध्या अभ्यास करतायत. कोणते पाच ठळक मुद्दे घेऊन मतदारांसोबत जाणार आहात?
नक्कीच. सर्वात पहिलं म्हणजे एक झोपडपट्टी मुक्त प्रभाग, दुसरं वॉटर गटर मीटर ते महानगरपालिका नेहमीच करत असते, पण त्याबरोबरच स्वच्छ आणि कचरा कुंडी मुक्त संपूर्ण प्रभाग, तिसरं एज्युकेशन सीबीएसईच्या महानगरपालिकेच्या सगळ्या शाळांसाठी आपण मागणी करतो आहे, चौथं टक्केवारी मुक्त प्रभाग
महापालिकेत टक्केवारी जोरात आहे म्हणून
जी चालू आहे ती हा ती पूर्ण टक्केवारी मुक्त प्रभाग. कारण मी जर एखादं काम टेंडर काढलं तर त्या तिथे उभं राहून ह्याची खात्री केली पाहिजे की ते काम तेवढ्या चांगल्या क्वालिटीचं झालेलं आहे का. पाचवं अंमली पदार्थ मुक्त प्रभाग, कारण तुम्ही बघताय की संपूर्ण जसं सगळीकडेच हा अंमली पदार्थांचा विळखा वाढत चाललेला आहे आणि आपल्या नवी मुंबईमध्येही खूप ते हे आहे. आता मध्यंतरी आम्ही सेक्टर अठ्ठावीस नवीन इथे एका चारशे पाचशे झोपड्या हटवल्या, त्यातली एक झोपडी अजूनही ती बाई अंमली पदार्थ विकते आणि तिने परत परत ती जाऊन तिथे झोपडी बांधते. परत आम्ही तक्रार करतो, परत ती तिथेच येऊन झोपडी होते. त्याच्यावरती अजून आम्हाला एक ठळक असं सोल्युशन मिळालेलं नाहीये. आता मागेच आठ दिवसांपूर्वी दहा दिवसांपूर्वी आम्ही हे केलं आणि त्या बाईने अक्षरशः माझ्यावरती हल्ला करून मला जीवे मारण्याची धमकी दिली पोलिसांसमोर. मी त्याच दिवशी ती एफ आय आर वगैरे दाखल केलेली आहे, एन सी दाखल केलेली आहे. पण हे अजून किती दिवस चालणार, याच्यावरती काहीतरी ठोस पावलं उचलली गेली पाहिजेत, कारण ते होणं फार गरजेचं आहे. आपली ही मुलं मोठी होत आहेत, खूप गांजा अफू म्हणजे शंभर दीडशे रुपयाला ती गोष्ट इतक्या सहज उपलब्ध होते पुड्यांमधून, बघून इतकं आश्चर्य वाटतं.
ड्रग्सचं प्रमाण वाढतंय,
आणि खूप लहान मुलं, तरुण मुलं ह्याच्यामध्ये अडकतायत, हे फार
चिंतेची गोष्ट.
चिंतेची गोष्ट आहे. म्हणजे हे नंतर हे आपल्याला सर्वांना सामान्य नागरिक म्हणून अहो दारात आलेलं आहे आपल्या, कोणत्या क्षणी घरात येईल ही भीती आहे आता.
मॅडम, तुमचं विजन काय? आता जर समजा लोकांनी तुम्हाला ठरवलं यावेळेला सभागृहात पाठवायचं तर प्रभागाचा विकास कशा पद्धतीने करणार आहे?
नक्कीच कुठल्याही प्रभागामध्ये बघा, प्रभागात ज्या महत्त्वाच्या गरजा असतात ते म्हणजे एज्युकेशनल सिस्टीम, ती ऍक्टिव्हेट व्हायला पाहिजे पूर्णपणे.
हम्म.
तुम्ही बघताय की कोरोनानंतर भले आपण आता कितीही व्यवस्थित पद्धतीने पुढे मूव्ह ऑन झालेलो असेल तरी की एक ही जी पद्धत आहे एज्युकेशनची फी भरण्याची, शाळा महागड्या जाईल त्यासाठी एज्युकेशन सिस्टीम जी राबवण्याची आहे त्यासाठीच माझा पूर्ण प्रयत्न आहे. आणि मी सीबीएसईची शाळा माझ्या प्रभागासाठी मागून घेतली होती, ती चालू पण झाली, पण त्याचा अजून ती सीबीएसईची वेगळ्याच पद्धतीने चालू झाली, पण मला माझ्या प्रभागासाठी पाहिजे. दुसरं, मुलांसाठी खेळण्यासाठीचे जे राखीव उद्यान आहेत त्याच्यामध्ये ओपन जिम झाली पाहिजे.
हम्म.
महानगरपालिकेकडून सर्व सोयी सुविधा उप उपयुक्त असं एक समाज केंद्र पाहिजे, ज्येष्ठ नागरिकांना विरंगुळा केंद्र पाहिजे, या अशा पद्धतीचे. आणि हा सगळ्यात महत्वाचं म्हणजे माझ्या प्रभागामध्ये मला एक म्हणजे तथागत गौतम बुद्धांचं एक मला हे बांधायचंय, त्यासाठी सुद्धा माझे
पण ताईंनी बांधले ना.
ताईंनी बांधलेलं आहेच नक्कीच. ताई तर आमच्या कार्यसम्राट आमदार आहेतच, ताईंनी जसा ज्वेल ऑफ नवी मुंबईमध्ये एक पुतळा बसवलेला आहे, तर मला तसा एक माझ्या प्रभागामध्ये एक बुद्धविहार तयार करायचा आहे.
हम्म. हम्म. हम्म.
कारण तथागत गौतम बुद्धांनी नेहमीच शांतीचा संदेश दिलेला आहे आणि लोकांना प्रेमाचा, माणुसकीचा संदेश दिलेला आहे.
समजा भाजपने तिकीट नाकारलं किंवा दुसरा उमेदवार दिला या दोघांच्या भांडणामध्ये, तर तुमची भूमिका काय असेल? बंडखोरीची भूमिका असेल की काय, मग किंग मेकर राहणार किंवा काय असं तयारी, पुढची तयारी काय?
तुम्ही माझी विकेट घेण्याच्या तयारीत आहात का? मी असं काही सांगू शकत नाही. मी अजिबात सुद्धा पक्ष सोडून जाणार नाही.
हम्म.
आणि तुम्ही म्हणताय हा प्रश्न मला पडत नाही, कारण माझा माझ्या पक्षश्रेष्ठींवर, माझ्या माझ्या नेत्यांवरती पूर्ण विश्वास आहे.
हम्म.
कारण एखादी सक्षम महिला जी काम करते तिला आतापर्यंत, म्हणजे मला आतापर्यंत पक्षाने, माझ्या नेत्यांनी पूर्णपणे पाठिंबाच दिलेला आहे.
हम्म. हम्म.
आणि सर्वात महत्वाचं म्हणजे मी इतकी जी आंदोलनं केली किंवा इतक्या ज्या गोष्टी उचलल्या त्याबद्दल माझ्या नेत्यांनी एकदाही तू हे का केलंस किंवा तू ह्या गोष्टी करायसाठी आम्हाला का नाही विचारलंस या गोष्टींमध्ये एकदाही पूर्ण स्वातंत्र्य दिलेलं आहे.
हम्म. स्वातंत्र्य आहे तुमचं, स्वतंत्र.
आणि तू फक्त कर, आम्हाला तू जर कुठे अडकलीस तर आम्ही तुझ्यासाठी आहोत, ही शाश्वती मला माझ्या नेत्यांकडून आहे. आमच्या मंदाताई आहेत, आमचे गणेश नाईक साहेब आहेत, मला यांच्याकडून ही शाश्वती आहे. मग ह्याला पाठिंबाच नाही म्हणायचं तर काय म्हणायचं? आणि चुकीच्या गोष्टी मी स्वतःच कधी केलेल्या नाहीयेत.
ओके. मूळ मुद्दा असा की तुमच्या शेजारचे सुद्धा महायुतीकडे किंवा भाजपा येण्याचे पायघड्या घालतात कोणामार्फत काय वगैरे काय?
माजी नगरसेवक भाजपमध्ये येण्याचे, बघा इच्छुकांची संख्या, भाजपा आता हा सर्वात मोठा पक्ष तसाही बनलेलाच आहे, पण स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सुद्धा भाजप सर्वात मोठ्या प्रमाणामध्ये आता उठून येण्याच्या तयारीत आहे. अशा वेळेला इच्छुकांची भाऊगर्दी होणारच.
हम्म.
आणि आमच्या मंदाताई नेहमी म्हणतात की निवडणुका आल्या की कुत्र्याच्या छत्री जसे उगवते पावसाळ्यात, तशा पद्धतीत अनेक इच्छुक उमेदवार तयार होतात.
हम्म. हम्म.
काम काही नसतं, प्रभागातल्या प्रश्नांची जाण नसते, पण ते तिकीट मागायला येतात आणि मीच कसा योग्य उमेदवार हे सांगत असतात. त्यामुळे काही हरकत नाही, बघा येणाऱ्यांना आपण थांबवू शकत नाही, पण तिकीट मलाच मिळणार ही मला खात्री आहे, कारण माझं तेवढं काम आहे आणि माझ्या पक्षश्रेष्ठींचाही माझ्यावरती तेवढा विश्वास आहे. बघा, हाताची पाची बोटं सारखी नसतात, आपण प्रत्येक बोट बोटाचं पण ते एक महत्व असतंच. आणि तसं करत असताना ज्या वेळेला तुम्हाला एक बोट निवडून निवड हे करते तर त्यावेळेला झुकतं माप एकाच ह्याला दिलं जातं, तशा पद्धतीने ते होणार, म्हणून मला चिंता नाही.
यावेळेस सभागृहामध्ये छप्पन ते अठ्ठावन्न महिला जात आहेत. महिला म्हणून प्रतिनिधित्व तुमच्या मैत्रिणी सभागृहात खूप वाढणार आहे. कसं पाहताय या सगळ्या महिलांचं प्रतिनिधित्व सभागृहात भरपूर असणार आहे?
खूप छान. म्हणजे सगळं सर्वात अगोदर तर मला मोदी सरकारचं, माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं मी आभार व्यक्त करते की पन्नास टक्के पर्यंत महिलांना ही जी संधी दिली आहे, त्यामुळे आता बघा सुरुवातीला काही वर्ष आपण बघितलं असेल दोन हजार पंधरा पर्यंत अगदी की काय होत होतं, एखाद्याची बायको, एखाद्या नगरसेवकाची बायको म्हणून तिला तिकीट, एखाद्या नगरसेवकाची पोरगी म्हणून किंवा एखाद्या नगरसेवकाची आई किंवा त्यांची नातेवाईक म्हणून त्यांना दिलं जायचं. त्या महिला तशाच्या तशा फक्त महानगरपालिकेमध्ये जाऊन सह्या करून यायच्या, त्यांना प्रभागाचे प्रश्न किंवा काय काही विचारलं तर कशाची माहिती नसायची. पण आता पन्नास टक्क्यांपर्यंत वाढवल्यामुळे काय होणार आहे, आमच्यासारख्या ज्या सक्रिय कार्यकर्त्या आहेत, ज्या सक्रिय काम करतात, पक्षाचं प्रभागाचं सगळं जे काम करतात, आम्हाला संधी मिळणार आहे. त्यामुळे आमच्यासारख्या प्रश्नांची जाण असलेल्या त्या पन्नास टक्के महिला तिथे पोहोचणार आहेत. त्यामुळे ऑटोमॅटिकच आपल्या नवी मुंबईचा आणखीन विकास होणार आहे. त्याच्यामुळे आणि एक हे असतं की चार महिला एका ठिकाणी थांबू शकत नाहीत, पण असं होणार नाही, कारण तिकडे जाणाऱ्या ज्या जनता जी निवडून देणाऱ्या ज्या महिलांना, ह्या सगळ्या महिला ज्या तिथे जाणार आहेत त्या सगळ्या प्रभग प्रगल्भ स्वतःचा विचारसरणी असलेल्या आणि स्वतःचं कर्तृत्व असलेल्या महिला तिथे लोक निवडून पाठवतील त्यांचे प्रतिनिधी म्हणून, याची मला पूर्ण खात्री आहे.
तुम्हाला निवडणुकीसाठी खूप खूप शुभेच्छा. ह्या होत्या मंगला घरत, त्यांनी सुद्धा अनेक भाष्य केलेले आहेत. भूखंड असेल, भाजप असेल, तिकिटासंदर्भ असेल. तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.